श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री हा सण साजरा केला जातो. आपल्या हिंदू धर्मात महाशिवरात्रीला खूप विशेष महत्त्व दिलं जातं. हा सण अत्यंत पवित्र असून या दिवशी शिव आणि शक्तीचे मिलन होत असते. शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की महाशिवरात्रीला महादेव आणि देवी पार्वतीचा विवाह सोहळा देखील संपन्न झाला होता. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराने संन्यास मार्ग सोडून आपले वैवाहिक जीवन स्वीकारले. असं म्हटलं जातं की महाशिवरात्रीला जो कोणी शंकराची विधिवत पूजा करतो, भगवान शंकराचा अभिषेक करतो, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यासोबतच त्या व्यक्तीला भगवान शंकर आणि देवी पार्वतीचा आशीर्वाद देखील मिळत असतो. महाशिवरात्रीचं व्रत यंदा म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये माघ महिन्यातील कृष्ण पक्षाची चतुर्दशी तिथीला म्हणजेच उद्या बुधवारी सव्वीस फेब्रुवारीला सर्वत्र ठिकाणी साजरं केलं जाणार आहे. या दिवशी आपण अनेक प्रकारचे उपाय आणि सेवा करत असतो, कारण महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वी तलावरती जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने असते. या दिवशी पृथ्वी तलावरती शिवतत्व असतात आणि या शिवतत्वांमध्ये ज्या वेळेस आपण एखादी उपाय करतो, एखादी सेवा करतो, आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये जे उपाय सांगितले जातात, वास्तुशास्त्रामध्ये जे उपाय सेवा सांगितल्या जातात ते जर आपण केले तर नक्कीच आपल्याला त्याचा जो फायदा आहे तर तो होत असतो. त्यामुळेच उद्या बुधवार आहे, उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळीच आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्यामुळे आपली करोडपती होण्याची जी इच्छा आहे तर ती पूर्ण होईल, आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य संपून जाईल, आपल्या घराची, कुटुंबाची, मुलांची जोरदार प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा, कसा करायचा याची संपूर्ण माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भगवान शिवाची तुमच्या घरावरती कृपा होण्यासाठी कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहिला देखील विसरू नका. तर बघा, उद्या महाशिवरात्रीचा उपवास हा अनेक ठिकाणी केला जातो. घरातील लहानातील लहान व्यक्तीपासून ते मोठ्यातील मोठ्या व्यक्तीपर्यंत वयोवृद्ध देखील हा उपवास करत असतात. त्यामुळे तुम्ही उपवासाचे पदार्थ हे खाऊ शकतात, पण उपवासाचे काही नियम असतात. त्यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम भगर या उपवासामध्ये संपूर्णपणे वर्ज्य करायचे आहे. मग तुम्ही रताळी खाऊ शकतात, त्याचबरोबर साबुदाणा देखील तुम्ही खाऊ शकतात, शेंगदाणे खाऊ शकतात, बटाटे खाऊ शकतात. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला सेंधव मिठाचा वापर करायचा असतो आणि तूप किंवा शेंगदाणा तेलाचा वापर तुम्हाला या दिवशी उपवासाच्या पदार्थ बनवण्यासाठी करायचा असतो. त्यानंतर तुम्ही इथे जे सोयाबीन तेल असतं तर ते चुकूनही वापरायचं नाही किंवा सूर्यफूल तेलाचा चुकूनही वापर करायचा नाही. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये चुकूनही भांडण, तंटे, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन देखील करायचं आहे. दिवसा झोपायचं नाहीये, रात्री जागरण करणं जर शक्य झालं तर जागरण करायचं आहे. चार प्रहरचं पूजन जर तुम्ही केलं तर अतिशय उत्तम राहील. नाही तुम्हाला चार प्रहरचं पूजन करणं शक्य तर आपल्या देवघरामध्ये जे शिवलिंग असतं तर त्याची उद्या प्रदोष कालामध्ये तुम्हाला अभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेक करू शकता. रुद्राभिषेक तुम्हाला करणं शक्य नसेल तर एकशे आठ वेळेस तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत देखील अभिषेक करू शकता. त्याचबरोबर उद्या घरामध्ये तुम्हाला शिवलीला अमृतचा अकरावा अध्याय जो असतो तर त्याचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम, दारिद्र्यदहन शिवस्तोत्र या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. आणि त्याच्याबरोबरच हा जो उपाय मी आता तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही उद्या सकाळी दहा वाजायच्या अगोदर करायचा आहे. बघा, आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असते, सकारात्मक ऊर्जा असते तर ती कुठून प्रवेश करत असते तर आपल्या मुख्य दरवाजामधनं. विष्णू पुराणामध्ये सांगितलेलं आहे की दिवसभरामध्ये सात वेळेस माता लक्ष्मी ही आपल्या मुख्य दरवाजामध्ये येत असतात आणि तिथे उभे असतात. त्यामुळे आपला उंबरठा, आपल्या मुख्य दरवाजा हा स्वच्छ ठेवणं, सुशोभित ठेवणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही सकाळीच उंबरठ्यावरती हा उपाय जर केला तर नक्कीच आपल्या घरामध्ये ज्या आपल्याला खूप पैशांच्या अडचणी येतात बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, आपल्याकडे पैसाही येतो पण तो पैसा टिकत नाही, कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, घराची, तुमच्या कुटुंबाची, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, त्याचबरोबर कोणत्याच कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, सतत प्रत्येक कामात अडचण येत असेल, तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, मग ती तुमच्या इच्छा शारीरिक मानसिक एखादी चांगली इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. तर ह्या सर्वांच्या काही आपल्या अनेक अडचणी असतात, घरामध्ये काहीतरी नकारात्मकता आपल्याला जाणवत असेल तर या सर्व अडचणी आपल्या दूर करण्यासाठीच आपल्याला हा जो एक प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. तर आता हा उपाय कसा करायचा ते आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ जर आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या घरावर भरभरून कृपा होईल. तर काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तामध्ये उठण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि त्यानंतर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला थोडीशी हळद आणि थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. हे संपूर्ण पाणी तुमच्या उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला शिंपडायचं आहे, कारण रात्रभर जी नकारात्मकता उंबरठ्याच्या बाहेर असते तर ती स्वच्छ करणं सर्वात प्रथम खूप महत्त्वाचं आहे. ह्या पाण्याने आपला मुख्य दरवाजा व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. जी चौकट असते तर तीही व्यवस्थितपणे स्वच्छ पुसून घ्यायची आहे. उंबरठा, उंबरठ्याच्या बाहेरची जागा व्यवस्थितपणे स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तिथले धूळ, मिट्टी, माती सर्व चप्पल वगैरे असतात तर ते सर्व बाजूला करायचं आहे. आणि त्यानंतर थोडीशी हळद घ्यायची आहे. त्या हळदमध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल मिक्स करायचं आहे आणि या हळदीने तुमचा उंबरठा संपूर्णपणे तुम्हाला सारवून घ्यायचा आहे. म्हणजेच काय तर याला हळदीचं लेपन देणं असं म्हणत असतात. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती स्वास्तिकचं जे शुभचिन्ह असतं तर ते काढायचं आहे. आपल्या किचनमध्ये एक स्वास्तिकचं शुभचिन्ह काढायचं आहे आणि त्यानंतर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपला उंबरठा हा कोणाचं प्रतीक असतो तर तो लक्ष्मी नारायणाचं प्रतीक असतो. त्यामुळे आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या मध्यभागी एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढत असताना मध्ये जे चार डॉट असतात तेही द्यायचं आणि कडेने जे दोन दोन रेषा असतात तर त्याही द्यायच्या आहे. एक आपल्याला छान तुपाचा दिवा जो असतो ना तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या तुपाच्या दिव्यामध्ये तुम्हाला जो लाल कलावा असतो तर त्या लाल कलाव्याची वात तुम्हाला यामध्ये टाकायची आहे. नंतर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला जी दालचिनी असते तर ती टाकायची आहे. थोडीशी त्याची पावडर किंवा दालचिनीचा एक छोटासा तुकडा तुम्ही टाकू शकता आणि त्याचबरोबर एक तुम्हाला त्यामध्ये वेलची असते तर ती टाकायची आहे. वेलची ही विष्णूचं प्रतीक असते आणि दालचिनी ही माता लक्ष्मीचं प्रतीक असते. वेलची आणि दालचिनी ज्यावेळेस एकत्र येते त्यावेळेस लक्ष्मी नारायण योग हा तयार होत असतो. आता असा हा दिवा आपण तयार केलेला आहे. ह्या दिव्याला आठी बाजूने तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. आठ बाजूने हळदी कुंकू लावत असताना तुम्हाला अष्टलक्ष्मीचं ध्यान जे आहे तर ते करायचं आहे. अष्टलक्ष्मीचं ध्यान करत असताना पहिल्यांदा टिंब त्या दिव्यावरती द्यायचा हळदी कुंकवाचा आणि आधी लक्ष्मी म्हणायचं, परत दिव्याला हळदी कुंकू लावायचं, धनलक्ष्मी परत हळदी कुंकू लावायचं, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, भाग्यलक्ष्मी, विजयालक्ष्मी, विद्यालक्ष्मी असं अष्टलक्ष्मीचे स्मरण करत करत आठ टिंब तुम्हाला त्या दिव्याला द्यायचे आहेत. त्यामुळे दिवा थोडासा मोठ्याशा आकाराचा घेतला ना तर अतिशय उत्तम राहील, जेणेकरून आठ जे टिंब आहेत तर ते व्यवस्थितपणे आपल्याला त्या दिव्याला देता येतील. त्यानंतर हा दिवा जो आहे तर तो आपल्याला त्या स्वास्तिकवरती ठेवायचा आहे. त्यानंतर त्या दिव्याला तुम्हाला एखादं लाल फूल व्हायचं आहे. अगदी अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. जे आपण मुख्य दरवाजावरती किचनमध्ये स्वास्तिक काढलेले होतं तर त्याचेही हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करून घ्यायची आहे. त्या दिव्याला नमस्कार करायचा आहे. लक्ष्मीनारायणाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील ज्या काही अडचणी असेल तर ते संपून जाऊ दे, माझ्या घराची, पतीची, मुलांची प्रगती होऊ दे, आयुष्यात माझा सोन्याचे दिवस येऊ दे, अशा पद्धतीने प्रार्थना करायची आहे. त्यानंतर दिवा थंड झाला की दिव्यातलं साहित्य हे निर्माल्यात टाकून द्यायचं. दिवा परत घरामध्ये तुम्ही यूज करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.